धरलं की आम्हाला फाटतं या.
15 ऑगस्ट 2020 रोजी लॉकडाऊनच्या निमित्तानं आमच्या व्यापारी संघटनेची स्थापना झाली आणि स्थापना झाल्याच्या दिवसापासून आमच्या सगळ्या व्यापारी संघटनेच्या प्रतिनिधींनी असं ठरवलं की रोजची सुरुवात ही राष्ट्रगीताने झाली पाहिजे. याचं प्रमुख कारण म्हणजे शालेय जीवनापासून राष्ट्रगीताचा आणि व्यापाऱ्यांचा दुरान्वये संबंध नव्हता. अशा वेळेला एक राष्ट्रभावना जागृत व्हावी आणि सकाळ सत्रामध्ये एक प्रेरणादायी वातावरणामध्ये व्यापाराची सुरुवात व्हावी या उद्देशानं आम्ही राष्ट्रगीताची सुरुवात केली. सुरुवातीपासूनच एक राष्ट्रगीताचा मान राखण्याची सगळ्याच व्यापाऱ्यांची भूमिका होती. जर तुम्ही बघितलं तर 9 वाजून 10 मिनिटांना आमचे सगळे व्यापारी स्तब्ध होतात. येणारे जाणारे सगळे वाहनधारक असतील किंवा बाहेरच्या गावचे लोक जरी असतील तरी राष्ट्रगीत लागते म्हणून त्या राष्ट्रगीताचं ते मान राखतात. यापुढे सुद्धा हे राष्ट्रगीत अशाच पद्धतीनं सातत्यात राखण्यामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गावे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
गेले 1.5 वर्ष झालं सांगली जिल्ह्यात या पलूस तालुक्यातील भिलवडी गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राष्ट्रगीताचा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. सर्व व्यापारी आपण दुकानाच्या बाहेर येऊन राष्ट्रगीताचा मान राखत असतात आणि वाहनधारक देखील त्या टायमाला थांबली जातात. हे माझ्या मते देशातील हे दुसरं गाव आमचं असणारं आदर्श गाव म्हणून नाव लौकिकाला आलेलं आहे. कृष्णाकाठचं गाव म्हणून देशामधलं दुसरं गाव आहे आणि राष्ट्रगीताचा मान सर्व धर्म समभावाच्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला. इथनं पुढं हा उपक्रम चांगल्या पद्धतीने याच्यापेक्षाही उपक्रम चांगला जोरात होईल असे व्यापारी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो.